नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली तीन डिसेंबर भागामध्ये एकनाथ खूप दुःखी असतो. सावली त्याला समजवते. एकनाथ म्हणतो, साऊ तुझं गाणं. आता साऊ गाणं गायला लागते, माझं माहेर पंढरी. इकडे सारंग खूप अस्वस्थ असतो. सोम जातो आणि म्हणतो, दादा काय झालं, तू एवढा शांत का? सारंग म्हणतो, सोम तू जा, मला एकट्याला राहू दे. सोम म्हणतो, अरे तू एकटा का राहतो, मी कंपनी देतो ना. सारंग म्हणतो, सोम एकदा सांगितलेलं कळत नाही का? पण सोम काय ऐकत नाही. आता सारंग त्याच्यावर भडकतो आणि म्हणतो, प्लीज जा, मला एकट्याला राहू दे. आता सोम जायला लागतो, पण शेजारी टेप असतो. सोम म्हणतो, दादाचा मूड ठीक करण्यासाठी एकच उपाय. तो आता बटन दाबतो आणि निघून जातो आणि गाणं लागतं, माझे माहेर पंढरी. आता सारंगचा चेहराच खुलतो. इकडे साऊ गाणं गात असते आणि तिकडे सारंग ऐकत असतो. साऊ म्हणते, बाबा तुम्ही काळजी नका करू. अहो मुलीवर माहेरी केलेले संस्कार हे सासरी दिसतात आणि मी तुम्हाला शब्द देते, मी सगळ्यांचे मन जिंकून दाखवल. आता एकनाथ तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. ऐश्वर्या फोन करते आणि म्हणते, तुला अस्मीचा कॉन्टॅक्ट नंबर पाठवला. तुला अस्मीबद्दल काही कळलं तरी लगेच मला कळवायचं. मला अस्मी हवी आहे आणि एनी कॉस्ट, कळलं? आणि पैशाची काळजी नाही करायची, तुला हवे तितके पैसे मी देईल, पण I want Asmi back. Phone ठेवते आणि स्माईल करते. रात्री सगळे झोपलेले असतात. जयंती अंधारात येते आणि कपाट उघडण्याचा प्रयत्न करते, पण उघडताना कपाटाचा आवाज होतो, पण कुणीच जागी होत नाही. आता जयंती मंगळसूत्र घ्यायला लागते. तेवढं साऊ म्हणते, वहिनी इथं काय करताय? जयंतीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. तिला घाम फुटतो. काय बोलावं हेच कळत नाही. ती स्वतःला कशीबशी सावरून म्हणते, डोकं डोकं खूप दुखतंय, फुटायला लागलंय, ते मी झेंडूबाम शोधत होते. साऊ म्हणते, थांबा मी शोधून देते. ती आता शोधायला लागते आणि जयंती बाहेर जाऊन उभी राहते. साऊ जाते म्हणते, वहिनी तू इथे काय करते? आता जयंती गुचके आणते आणि म्हणते, मला गुचके येतात ना. साऊ म्हणते, तुमचं तर डोकं दुखत होतं. जयंती म्हणते, होय ग बाई होय, डोकं पण दुखतं आणि गुचक्या पण आल्यात. साऊ म्हणते, चला डोक्याला बाम लावून देते. जयंती म्हणते, नको मी लावल. साऊ म्हणते, अहो देते ना. जयंती म्हणते, एकदा सांगितलं ना मी लावते, आता बरं झालं माझं डोकं. तेवढे सचदेव येतो आणि म्हणतो, तुम्ही दोघी इथं काय करताय? साऊ म्हणते, दादा वहिनीचं खूप डोकं दुखतंय. तो म्हणतो, अरे देवा उद्या तर पाहुणे येणार आहे, खूप काम आहे, थांब मी गोळी घेऊन येतो. जयंती म्हणते, नको नको गोळीची काहीच गरज नाही. पण सचदेव काय ऐकत नाही आणि गोळी घेऊन येतो. गोळी आणि पाणी देत म्हणतो, घे लगेच. ती म्हणते, अहो घेते नंतर, पण तो काय ऐकत नाही. ती म्हणते, नक्की डोक्याचीच गोळी आहे ना? सचदेव म्हणतो, हो मला माहिती आहे तुला डोकं नाही, पण घे गोळी. आता जयंतीला बळजबरीने गोळी घ्यावी लागते. ती आता निघून जाते. तिच्या मागे सचदेव. पण साऊ मात्र विचार करत असते, उद्या कशी जाऊ मी? तिला आठवतं ऐश्वर्याचं बोलणं, अजिबात यायचं नाही, घ्यायला आले तर नाही म्हणायचं.
सचदेव वापस येतो आणि म्हणतो, साऊ काय झालं? ती ती काहीच नाही. तो म्हणतो, चल झोपायला. मेंदळ्यांच्या घरामध्ये ब्रेकफास्टसाठी सगळे डायनिंग टेबलवर येतात. तेवढं सारंग पण येतो आणि बसतो. त्याला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. तिलोत्तमा म्हणते, सारंग खूप बरं वाटलं तू आलास. तुला आवडणार नाही पण तुला एक गोष्ट सांगायची आहे. रिसेप्शन आहे आणि त्या मुलीच्या बाजूला तुला उभा राहावं लागणार. चंद्रकांत म्हणतो, तुला चालेल ना? सारंग म्हणतो, आतापर्यंत मी माझे निर्णय कधी घेतले का? तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. तेवढे त्याला गुचकी लागते. ऐश्वर्या म्हणते, कुणीतरी प्रिय माणसाने आठवण काढली. तो ऐश्वर्याकडे बघायला लागतो. तिलोत्तमा रागाने ऐश्वर्याकडे बघते. सारंग म्हणतो, वहिनी बरोबर बोलतेस. तो आता जायला लागतो. तिलोत्तमा म्हणते, सारंग बस, असा जेवणावर नाही राग काढायचा. सारंग ऐकतो आणि जेवायला बसतो. इकडे एकनाथ आणि काळूची चांगलीच तयारी चालू असते. तेवढे जयंती उठून येते आणि पेपर वाचायला लागते. मुलीचा सासरी छळ. आणि म्हणते, बाई ग, सगळ्यांनी चहा घेतला वाटतं. ओ सासूबाई जा आणि माझ्यासाठी चहा घेऊन या. सचदेव म्हणतो, तू बरी आहेस ना? अगं आई सकाळपासून काम करते आणि कोट्टलवारांच्या घरामध्ये चहा घेतात ना, तुला बनवता येत असेल. जयंती म्हणते, हो का, मला चहा मिळाला नाही ना, पाहुणे आल्यानंतर मी गोंधळ घालणार. एकनाथ म्हणतो, कानू जा. ती म्हणते, अहो पण. एकनाथ म्हणतो, जा आणि चहा घेऊन ये. आणि साऊ कुठे गेली? कानू म्हणते, मंदिरात. साऊ म्हणते, विठ्ठला काय करू रे मी, आता तूच मला मार्ग दाखव. मला माहीत नाही मी सासरी जाणार की नाही. तेवढ्यात भैरव येते. तिच्या शेजारी उभी राहून विठ्ठलाला हात जोडते आणि म्हणते, सावली बरं झाली तू इथंच भेटली. नाही म्हणजे आठवताना ह्याच विठ्ठलासमोर तुम्हाला शब्द दिला होतास नाही, आता तो पाळायचा की नाही हे तुझ्यावर, पण तुला पाळावाच लागणार. का गळ्यात मंगळसूत्र पडल्यानंतर तुळशीच्या माळीला विसरलीस? तुझं आणि सारंगचं रिसेप्शन आहे. हे ऐकल्यानंतर साऊला खूप आश्चर्य वाटतं आणि मनातून आनंद पण होतो. तिलोत्तमा म्हणते, त्यामध्ये ताराचा गाण्याचा कार्यक्रम ठेवला. आता तुला कळलंच असेल की तुलाच गावं लागणार. साऊ म्हणते, मी पण कसं? ती म्हणते, कसं काय ते तू करायचं. यावेळेस सगळं नियोजन तुला करावं लागणार, पण गावा तर लागणारच, नाहीतर तुला माहिती आहे मी काय करू शकते. आता भैरवी साऊला बरीच धमकी देते. तारा मंदिराबाहेर फोनवर बोलत असते. तेवढ्यात सोमची गाडी येऊन थांबते. तो खाली उतरतो आणि सगळीकडे बघत म्हणतो, वा गावाचं वातावरण काय मस्त आहे ना, भारी वाटतंय. बबलू म्हणतो, मागे बघ मागे बघ, तुला अजून फ्रेश वाटल. तो मागे बघतो आणि ताराला बघून खूप खुश होतो. सोम तिच्या मागे जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग. तारा म्हणते, तुम्ही इथे कसे? तर तो वहिनीला घ्यायला आलो. ती ती वहिनी, अच्छा अच्छा सावली. सोम म्हणतो, तुम्हाला खूप फोन केले पण तुमचा फोनच लागत नाही. तो आता बोलायला लागतो. तेवढ्यात बबलू म्हणतो, पाहुणे पाहुणे.
आता सचदेव, एकनाथ आणि कानू बाहेर येतात. एकनाथ हात जोडून म्हणतो, चला घरामध्ये. सोम म्हणतो, आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेऊन येतो ना. एकनाथ म्हणतो, ठीक आहे सचदेवा, जा त्यांच्याबरोबर. बबलू म्हणतो, कशाला, हे काय मंदिर इथंच आहे आणि तारा मॅडम आहेत ना, ते येतील आमच्याबरोबर, त्यांना कामं असतील, तुम्ही कामं करा. एकनाथ म्हणतो, बरं ठीक आहे, जा तुम्ही मंदिरात. भैरव म्हणते, सावली तुला गावच लागणार, जर गायलं नाही ना तर याद राख. तेवढ्यात मंदिरामध्ये सोम, तारा आणि बबलू जातात. भैरवीचं लक्ष जातं. ती म्हणते, सोम तू इथे? तर म्हणतो, हो, वहिनीला न्यायला आलो. ती पण विचारते, वहिनी? अच्छा अच्छा, सावली, अरे विसरलेच मी. सोम नमस्कार करत म्हणतो, काकू कशा आहात तुम्ही? भैरव म्हणते, मी ठीक आहे बाळा, तू कसा आहेस? बरं तिलोत्तमाचं काय चाललं? आता दोघांची चौकशी होते. सोम म्हणतो, मी दर्शन घेतो आ. ताराला खुणवतो. दोघं पण एकदम दर्शन घेत असतात. भैरवी त्यांच्याकडे बघते आणि स्माईल करते. सोम म्हणतो, काकू चला आपण बाहेर जाऊया. ती मान हलवत म्हणतोय, हो हो, आणि त्याच्याबरोबर जाते. आता सोम आणि तारा एकमेकडे बघत असतात. सावली जायला लागते. सोम म्हणतो, वहिनी एकच मिनटा. वहिनी ऐकल्यानंतर सावलीला खूप आनंद होतो. सोम म्हणतो, वहिनी थांबा, आपण जाऊया. साव मान हलवते आणि त्यांच्या मागे उभी राहते. आता मधूनमधून सोम ताराकडे बघत असतो आणि तारा सोमकडं. दोघांचं काय चाललं हे सावलीला बरोबर कळतं. ती त्यांच्याकडे बघून स्माईल करत असते आणि विठ्ठलाकडे बघते. मनातल्या मनात ती जाणार म्हणून खूप खुश असते. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच सावलीला तिचा हक्क मिळायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.